नमस्कार मित्रांनो, दैनंदिन संस्कार ह्या भागात आज आपण म्हणणार आहोत सूर्याची 12 नावे. आंघोळ झाल्यानंतर सूर्याची 12 नावे अवश्य घ्यावी. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचेय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. सूर्यनमस्कारानंतर हा मंत्र 7 वेळा म्हणावा. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्य नोपजायते. ह्या मंत्रानंतर गायत्री मंत्राचा 10, 28 अगर 108 वेळा जप करावा. गायत्री मंत्र पुढील प्रमाणे. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. दैनंदिन संस्कारात आज आपण हे 3 श्लोक बघितले. पुढील भागात पुढचा दैनंदिन संस्कार बघूया. नमस्कार.